Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आज मी असा व्लॉग स्टार्ट केला आहे आणि तुम्हाला माझे केस वगैरे पण ओले दिसत असतील. इथे इथे पण थोडंसं पाणी असं दिसतंय का? हां, तर त्याचं रिझन म्हणजे सकाळी उठल्यापासून इतका भयंकर पाऊस पडतोय, खूप जास्त पाऊस पडतोय. माझं सगळं आवरलेलं आहे आणि 10:15 वाजता आहेत आत्ता. 10:15 वाजता मी व्लॉग शूट करायला घेतला आहे आणि नवाबची सूची वेळ झालेली आहे. त्यामुळं मग मी त्याला बराच वेळ ट्राय केलं की त्याला बाल्कनीमध्ये ठेवलं, त्याला बसून सांगितलं की नवाब तू कर बाल्कनीमध्ये, मी क्लीन करते वगैरे, पण त्याला अर्धा पाऊण तास बाल्कनीमध्ये ठेवून पण त्यांनी काही केलं नाही. त्यामुळं मला आता असं तो पावसामध्ये जावं लागलं. गेले पावसामध्ये गडबडीने एकदम, फक्त एकदा त्याला शू करवली आणि परत निघून आले. आणि चाव चाव ही ब्रीड अशी आहे ना, एकदा ते पॉटी ट्रेन झाले की तुम्ही दिवसभर त्याला नेलं नाही तरी ते शूशी काही घरामध्ये करणार नाहीत. हां, जर त्यांना तुम्हाला त्रासच द्यायचा असेल तर करणार, पण असे नाहीत करणार. एकदा तर काय झालं होतं माहिती आहे, मी लास्ट इयर गणपतीमध्ये मी विसरून गेले, मी टोटली एवढ्या सगळ्या गोंधळामध्ये विसरून गेले आणि मला दुपारी 3:30 वाजता आठवलं की नवाबला नेलं नाही आणि मग त्यानंतर त्या अभिषेक त्याला घेऊन गेला. बापरे, मला इतकं वाईट वाटलं. पण त्यांनी एकदाही असं म्हणजे काही हे नाही केलं की म्हणजे येऊन उभं पण नाही राहिला. त्याला मे बी समजलं असेल की मी खूप गडबडीत आहे. कंटिन्युअस भांडतात, एकत्र खेळतात, काय चाललंय त्यांचं त्यांना माहिती. तर स्कूलचं पण मी कन्फ्यूज आहे की पाठवायचं नाही पाठवायचं, कारण इतका पाऊस आहे ना. सो आणि आता एक्झाम्स पण संपल्यात, सो मी थोडीशी कन्फ्यूज आहे. कारण मी मध्ये एक हे वाचलं होतं, माझ्या कोणीतरी मला पाठवलं होतं ते रीलमध्ये ते लिहिलेलं असतं ना तसं की पाऊस खूप आहे आणि गव्हर्मेंटनं स्कूलला सुट्टी द्यायची वाट बघू नका, खूप पाऊस असेल तर तुमच्या मुलांना तुम्ही पाठवू नका, कारण मुलं गव्हर्मेंटची नाही आहेत, तुमची आहेत. सो ते डोक्यात कुठंतरी फिरतं. आत्तापर्यंत कसं होतं की बाबा हां, जास्त हेवी असेल त्यावेळेला मग गव्हर्मेंट सांगेलच आणि मग हे होईलच, सुट्टी मिळेलच. पण बरोबर आहे की गव्हर्मेंट त्यांचा त्यांचा तो क्रायटेरिया आहे तो क्रॉस झाल्याशिवाय नाही सुट्टी अनाऊन्स करत. त्यामुळे ना मी खूप कन्फ्यूज आहे. सगळं आवरलं आहे, टिफिन वगैरे सगळं झालेलं आहे, पण पाठवायचं की नाही पाठवायचं मला समजतच नाही आहे. ओके, तर आणखी एक गोष्ट म्हणजे हा जो व्लॉग आहे तो सेम डे मी शूट करते आहे, म्हणजे मंगळवारीच शूट करते आहे आणि मंगळवारीच तुमच्यापर्यंत येणार आहे. त्यामुळे कदाचित थोडासा छोटा वगैरे होऊ शकतो, I don't know होईल की नाही, म्हणजे मी सांगू शकत नाही की होईलच छोटा असं, बट होऊ शकतो.
कारण काल मी नाही शूट केलेलं. जसं मी तुम्हाला सांगते की 70-80% ब्लॉगर जे असतात ते तुमच्यासोबत शेअर करू शकतात आणि बाकीचे 30-40% किंवा 30-20% नाही तुमच्यासोबत शेअर करू शकत. त्यामुळे मी काल ब्लॉग का नाही शूट केला हे तुमच्यासोबत मी शेअर नाही करू शकत सध्या तरी. जसा थोडा टाईम जाईल त्यानंतर मी ऑब्व्हियसली शेअर करेन, पण एक टाईम असतो तो, तर त्यावेळी मी नाही करू शकत. त्यामुळे आजचा व्लॉग आजच शूट करणार आहे आणि आजच मी अपलोड करायचं ठरवलेलं आहे, है ना. तर मी आता पूजा वगैरे करायला बसते, पूजा वगैरे करून घेते. म्हणजे तोपर्यंत तुम्ही ना, मी काल मंडेला एक रेसिपी शूट केली होती. काल फक्त मी एक रेसिपी शूट केली होती, तर ती रेसिपी टिफिनसाठी केली होती. तर ती रेसिपी मी याच्यानंतर टाकते, तर ती तुम्ही एकदा बघून घ्या. तोपर्यंत मी माझी पूजा आवरते आणि त्यानंतर मी काय करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे ना मी चपाती घेतलेली आहे आणि चपातीचे म्हणजे छोटे छोटे वाटीने असे आपण गोल पुऱ्या कशा असतात तेवढे पुरीच्या आकारचा करून घेतलेला आहे. आणि हे मी आलू पराठा केला होता. तर आलू पराठा तुम्ही सगळेच करत असाल. आलू पराठाचं जे फिलिंग असतं, जे मिक्सचर असतं ते थोडंसं एक्स्ट्रा राहिलं होतं माझं. तर मग मी काय केलं, ते आहे असं काहीही त्यामध्ये चेंजेस केले नाहीत. आलू पराठाचं जे मिक्सचर आहे ते यामध्ये असं टाकलं, करंजीसारखं फोल्ड केलं हे सगळं आणि करंजीसारखं फोल्ड करून ना त्याला मधून असा कट द्यायचा, म्हणजे त्याला एक समोसावाला एक असा शेप येतो. मी दाखवते तुम्हाला यामध्ये कट करून आणि खूप सुंदर लागतं, इतकं सुंदर लागतं ना. जर तुम्ही गरम गरम खात असाल तर ते खूप कुरकुरीत लागतं, पण जर तुम्ही थोडा लेट खात असाल तर मग ते थोडंसं असं मऊ मऊ पडल्यासारखं होतं. तर असं मधून ना कट करून घ्यायचं, म्हणजे त्यामुळं काय होतं त्याला असे समोसावाला थोडासा आकार येतो. आणि त्यानंतर शॅलो फ्राय करायचं आहे. आता मी एअर फ्राय पण केलं असतं हे, पण एअर फ्रायचं कुठलं पण जे आपण फ्राय करतो ना तर ते लगेच खाल्लं तर टेस्टी लागतं, कारण त्यामध्ये बिलकुल तेल नसतं. त्यामुळं ते थोडंसं नंतर खाल्लं तर इतकं टेस्ट त्याची येत नाही. त्यामुळं मुलांना स्कूलमध्ये द्यायचं आहे आणि आता यानंतर ते 1 तासानंतर 1.5 तासानंतर खातील, म्हणून मी शॅलो फ्राय करून त्यांना देते आहे. तर दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजून फ्राय करून घ्यायचं आणि खूप मस्त लागतं हे. जर तुमच्याकडे आलू पराठाचा प्लॅन असेल तर थोडं तुम्ही एक्स्ट्रा केलं तर दुसऱ्या दिवशी तुमचं, याचं नाव काय मला माहिती नाही, पण दुसऱ्या दिवशी हे होऊ शकतात आलू पराठा बाईट्स बोलू शकतो आपण, तर हे होऊ शकतं. म्हणजे एका रेसिपीमध्ये दोन होऊ शकतात आणि किती फटाफट मी बनवलं बघा. आणि जरी नसेल ना, जरी तुम्हाला आलू पराठा केला नसेल काय, तर तुम्ही त्याच दिवशी आलू पराठ्याचं फिलिंग करायला आता किती वेळ लागतो, ते करून तुम्ही टिफिनला मुलांना देऊ शकता. सो बऱ्याचदा तुम्ही आता मला सांगताय की टिफिन रेसिपी दाखव, सिरीज स्टार्ट कर. तर सिरीज तर मी नाही स्टार्ट करू शकत, कारण सकाळच्या वेळी एवढी गडबड असते ना की प्रत्येक दिवशी मी शूट करेनच असं नाही, कारण सिरीज स्टार्ट केली तर मला रोज शूट करावं लागेल आणि रोज तुमच्याकडे ती रेसिपी घेऊन यावी लागेल. सो मी तुम्हाला सिरीज नाही स्टार्ट करू शकत किंवा रोज मी तुम्हाला घेऊन येईल एक रेसिपी असं नाही प्रॉमिस करू शकत, बट येस मी प्रयत्न करेन की जितकं मला टाकता येईल रेसिपी तुमच्यासोबत मी तितक्या शेअर करेन. आता हा जो व्हिडिओ होता तो कालचा होता. तर इतक्या वेळात माझी पूजा वगैरे झाली आणि माझं जेवण वगैरे सगळं आवरलं होतं. फक्त नवाबचा भात लावायचा होता, तर नवाबचा भात लावून घेते मी. नवाबला मी देते भात, अंडं आणि दही, हे त्याचं रेग्युलर फूड आहे. जे आपलं हे असतं डॉग फूड असतं ते काही तो खात नाही आवडीने. अगदी आम्ही बाहेर वगैरे कधी कुठे गेलो आणि तिकडे नसेल पॉसिबल भात वगैरे देणं तर त्यावेळेला फक्त मी त्याला डॉग फूड देते. आणि नॉनव्हेज असतं त्या दिवशी मग जे फिकं असतं ना आपलं ते तो खातो, त्याला असं मसालेदार वगैरे काही चालत नाही. तर नवाबचा भात जो आहे तो पण वेगळा असतो, कारण आम्ही जो वापरतो तो इंद्रायणी आहे आणि नवाबला मी दुसरा एक 50 रुपीजवाला जो मिळतो तो त्याला देते. त्यानंतर पाऊस आहे, थोडासा पाऊस थांबला आणि ही जी माझी बाल्कनी आहे ना इथे डायरेक्ट पाऊस येतो, कारण वरती थोडा जरी जास्त आला तरी वरती इतकं असं नाही आहे, त्याला लक्षात येत असेल तुम्हाला इकडे पाणी पडलेलं. तर सकाळी आज मी ते सायकली वगैरे पण जरा व्यवस्थित लावल्या. मेड आली होती तिच्याकडून थोडंसं ते साफ पण करून घेतलं. म्हटलं माझी जी मनी प्लांट्स माझे आहेत त्यांना इकडे थोडंसं शिफ्ट करूया, पाणी घालायचंच होतं मला आणि मग डायरेक्ट पाऊस येईल मग ते थोडे आणि छान फुलतील. तर मला बरेच जण विचारतात की मनी प्लांट्स माझं येतच नाही, तुझं एवढं छान कसं काय येतं वगैरे. तर मी तुम्हाला खरं सांगू का, मी त्या प्लांट बूस्टरशिवाय महिन्यातून एकदा प्लांट बूस्टरशिवाय दुसरं काहीही त्यांना घालत नाही. नॉर्मल पाणी आणि माझं प्रेम, मे बी माझ्या प्रेमाने ते एवढे वाढत आहेत. मी त्यांची खूप काळजी घेते. इव्हन अकिरा युधवीरनं जरी त्याला काही टच केलं, त्रास दिला तर मी त्यांना पण ओरडते. मे बी त्यांना समजत असेल की ही जी व्यक्ती आहे ती आपल्यावर खूप प्रेम करते आणि आपण पण छान पद्धतीनं वाढायला पाहिजे, म्हणून ते वाढत आहेत. आणि आता ना इथे मी याला पाणी घालताना माझ्या डोक्यात आलं की ही पण बाल्कनीमध्ये मी चांगले प्लांट्स वगैरे लावू शकते. ॲक्च्युली इथं मी हा म्हणजे याच हिशोबाने ही बाल्कनी आहे की इकडे मुलांची खेळणी आणि हे सगळं पडलेलं असतं. कधी कपडे नवाबचे ते धुतले न धुतलेले कपडे वगैरे असे कोपऱ्यात मी टाकून दिलेले असतात. पण करू शकते मी या पण बाल्कनीचा चांगला यूज होऊ शकतो. आता हळूहळू मी तिन्ही बाल्कनीज ज्या आहेत माझ्या त्या छान मी करेन आता. आणि कपडे सुकवून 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 माझी अक्षरशः ना वाट लागली आहे. म्हणजे कपड्यांवर कपडे धुतीये मी, कारण रेग्युलर रोजचे जे कपडे आहेत ते धुवायलाच लागतात. प्लस आठवड्यातनं एखादी बेडशीट आली आणि मग ते सुकत नाहीत, फॅन चालू ठेवा, काही करा, खूप जास्त त्रासदायक होतं. आणि काय होतं बऱ्याचदा ना ही बाल्कनीची खिडकी म्हणजे पूर्ण उघडीच असते आणि बऱ्याचदा असा आडवा तिडवा पाऊस येतो आणि तो येतो आतमध्ये. त्यामुळे मी बाल्कनीच्या जवळ पण अगदी ठेवू शकत नाही कपडे, त्यामुळे ते सारखे असे उलटे सुलटे करून टाकायला लागतात. खूप जास्त त्रास व्हायला लागला आहे पावसाळ्यामध्ये. म्हणजे हे एक काम आहे ना हे त्रासदायक आहे. आता हे जे माझं स्टँड आहे ते खूप वर्षांपासून आहे आणि ते आता झालं आहे खराब, तर मी विचार करते नवीन एक मागवते, म्हणजे 2 स्टँड असतील तर असे सुट्टे सुट्टे कपडे त्यामध्ये घालता येतील. आता समरमध्ये कसं होतं एकदम इझी, फटाफट घातले सुकायला की अर्धा पाऊण तासात ते सुकून जातात. पण सध्या मला खूप त्रास देतात कपडे जे आहेत ते. तर आता मी इथे मुलांचा टिफिन पण भरून ठेवला होता. आज मी त्यांना स्प्राऊट सॅलड देत होते.
पण मी एक फायनल डिसिजनवर आले की नाही, आज त्यांना स्कूलला नाही पाठवायचं, कारण पाऊस जो आहे तो खूप जास्त येतो आहे आणि जर त्यांना स्कूलमध्ये पाठवलं तर आज अभिषेक इव्हेंटला गेलेला आहे, तो दिवसभर घरी नसणार आहे आणि यांना स्कूलमध्ये पाठवलं ना मी टेन्शनमध्ये राहीन आणि मी मुलांच्या बाबतीत मग खूप ओवरथिंक करायला लागते की मग स्कूलमध्ये पाणीच सुटलं तर, पाणीच आलं सगळं तर, आणि मग स्कूल अचानक त्यांनी सोडलं आणि मला कॉल आला की तुम्ही या मुलांना घेऊन जा आणि ते खाली मला जाताच नाही आलं तर काय भलतंच झालं तर, असे मला चित्रविचित्र वाईट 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 सगळे थॉट्स येतात. कदाचित ज्या मम्मीज एकट्या मुलांना आपल्या सांभाळतायत त्यांना कोणाची हेल्प मिळत नाही आहे जास्त, त्यांच्या बाबतीत असं होत असेल. कारण माझी आणखी एक फ्रेंड आहे, तिचे जे हजबंड आहेत ते मर्चंट नेव्हीमध्ये असतात, त्यामुळं तिच्या पण बाबतीत सेम असं होतं. तिचा पण डोक्यामध्ये कंटिन्युअस असं एक भीती असते ना, ती भीती असतेच. तर तुम्ही रिलेट करू शकता जर तुम्ही एकट्या विदाऊट एनी हेल्प जर तुम्ही हे सगळं करत असाल तर. त्यामुळे स्कूल तर झालेलं आहे कॅन्सल. त्यानंतर आम्ही जेवलो वगैरे मस्त, स्प्राऊट सॅलड जे बनवलं होतं ते मुलांना पण दिलं मी आणि मी पण खाल्लं. आणि त्यानंतर डिशवॉशर मी रोज रात्री लावते, पण आज इथे मी दुपारीच लावून घेते आहे, कारण अगेन पाऊस इतका आडवा तिडवा येतो ना, आणि मग आडवा तिडवा यायला लागला की तो आतमध्ये येतो आणि मग हे आहे इलेक्ट्रिक वस्तू, तर कुठे आतमध्ये गेलं शॉर्ट सर्किट झालं म्हणून रिस्क नको. आता असंही माझं किचनमध्ये काही काम नाही आहे, त्यामुळं मग ते 1.5 तासाचं प्रोग्राम मी लावून सोडून देते, त्याचं त्याचं ते होऊन जाईल. आणि जरी पाऊस आला तर खूप आतमध्ये येतोय असं वाटलं तर मी जागीच असेन, तर मी लगेच ते बंद करून आतमध्ये घेऊन खिडकी बंद करू शकते. पण रात्री कसं होतं, सगळं झालं की मी डिशवॉशर लावते आणि त्यानंतर मी झोपायला जाते आणि मग ते आपलं आपलं होतं, संपतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते काढते. रात्रभर खिडकी ओपनच असते, कारण तसं माझ्या इथे सेफ आहे, त्यामुळे म्हटलं नको आत्ताच लावून घेऊया, रात्रीची जी पडतील ती बघू काय हाताने वगैरे घासता येईल जे पण काय. आणि ही अशी माझी कसरत असते डिशवॉशर लावायला. म्हणजे डिशवॉशर घेतलं आहे मी, पण हे मला खूप त्रासदायक वाटतं की तिकडे जावा आणि ते, कारण त्याला पर्टिक्युलर अशी जागा नाही आहे आणि रेंटेड फ्लॅट असल्यामुळं मी काही करून पण नाही घेऊ शकत आहे त्याला. ब्लॉगची सुरुवात तुमच्याशी अशी बोलून केली होती, म्हटलं चला एंड पण असा तुमच्याशी बोलूनच करूया. आणि जसं स्कूलचा टाईम झाला, म्हणजे स्कूलला यांना पाठवायचं मी कॅन्सल केलं आणि 1 तासानंतर पाऊस थांबला. बरोबर स्कूल स्टार्ट झाल्यापासून 1 तासानंतर पाऊस थांबला. मला इतकं असं हे झालं ना, म्हणजे गिल्ट आणि गिल्ट आला, त्यानंतर असं म्हणजे रिग्रेट झालं की आपण पाठवायला पाहिजे होतं का. पण अगेन अगेन पाऊस आता सुरू होतोय असं मला वाटतंय, त्यामुळे ठीक आहे, आता जे आहे ते आहे. आणि आपल्याला कसं म्हणजे 4-5 दिवसांची सुट्टी आहे आधीपासून माहिती आहे, तर त्याची तेवढी आपल्याला एक्साइटमेंट नसायची. पण अचानक एक दिवसाची सुट्टी मिळाली की बऱ्याचदा असं व्हायचं की स्कूलमध्ये गेल्यावर समजलेलं असायचं की काहीतरी झालं आहे आणि स्कूलला सुट्टी आहे, तर त्यामध्ये जी मजा असते ना ती मजा आज पोरांनी घेतलेली आहे मस्त.
कावळा आला. ते नवाबला मी खायला घालते ना, तर थोडंसं राहिलं वगैरे असेल तर मग ते येऊन खातो तो तिकडे. तर तसं त्यांना आज सुट्टी मिळाली. आता चला, आता काय, आता पडेन थोडं मुलांसोबत, थोडा टाइमपास करेन. झोप येईल नाही येईल माहीत नाही. पहिल्यांदा तर एडिटिंग करेन. या ह्याचं एडिटिंगमध्ये खूप फास्ट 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 सगळं करावं लागणार आहे, कारण तुमच्यापर्यंत वेळेत आणायचं आहे व्लॉग. तर येस, हा होता आजचा व्लॉग. थोडंसं पडेनच आता, म्हणजे त्यानंतर मग मला उद्याचा जो व्लॉग आहे तो शूट करायला लागेल, म्हणजे करायचाच आहे, माझा प्लॅन आहेच तो. एका दिवशी मग दोन दोन असं खूप जास्त मला लोड होतो आणि आज पर्याय नाही, आज मला करायलाच पाहिजे. तर चला, पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care and thanks for watching.